आकाशच्या देशभरातील सर्व केंद्रांवर अँथे आकाश नॅशनल टॅलेंट हंट एक्झाम परीक्षेसाठी गतवर्षी 11.80 लाख परीक्षार्थींची नोंदणी झाली होती. यंदा देशभरात 15 लाख विद्यार्थी परीक्षेला बसतील. ही ऑफलाईन परीक्षा सर्व 315हून अधिक केंद्रांवर 20 आणि 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 ते 11:30 या वेळेत ऑफलाईन परीक्षा होणार असल्याची माहिती असिस्टंट डायरेक्टर दीपक सिकरोरिया यांनी शुक्रवारी दुपारी पत्रकार परिषदेत दिली. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने आकाश नॅशनल टॅलेंट हंट एक्झाम या आपल्या प्रमुख शिष्यवृत्ती परीक्षेची 15 गौरवशाली वर्ष पूर्ण केलेत. या वर्षीच्या राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षेची घोषणा केली. ही परीक्षा ऑनलाईन परीक्षा 19 ते 27 ऑक्टोबर 2024 या कालावधीत केव्हाही देता येतील. यासाठी विद्यार्थी त्यांच्या सोयीचा एक तासाचा स्लॉट निवडू शकतात. ही एक तासाची चाचणी असेल, ज्यामध्ये एकूण 90 गुण असतील. शुक्रवारी 26 जुलैपासून नोंदणीस प्रारंभ झाला असून 15 ऑगस्टपर्यंत नोंदणी 50% नोंदणी शुल्कात सवलत देण्यात येणार असल्याचं डायरेक्टर दीपक सिक्रोरिया यांनी प्रारंभी सांगितलं आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना दीपक सिक्रोरिया पुढे म्हणाले, गेल्या वर्षी 11.8 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षा देण्याचा विक्रम अनेक टॉपर्सनी नीट, UG, JEE main आणि ॲडव्हान्स्ड अँथेसह याचा प्रवास सुरू केला. 100 टक्क्यापर्यंत शिष्यवृत्ती उपलब्धता असून इयत्ता सातवी ते नववीमधील सर्वोत्कृष्ट 100 विद्यार्थ्यांना आणि इयत्ता 11वी आणि 12वीतील सर्वोत्कृष्ट 50 विद्यार्थ्यांना रोख पुरस्कार देण्यात येणार आहेत. पाच विद्यार्थ्यांना अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर येथे 5 दिवसीय मोफत सहल जिंकण्याची संधी या परीक्षेच्या माध्यमातून मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. ही नोंदणी खुली असून विद्यार्थी किंवा पालक anthe.aakash.ac.inवर ऑनलाईन अर्ज करू शकतात किंवा त्यांच्या शहरातील आकाशच्या जवळच्या केंद्राला भेट देऊ शकतात, असंही दीपक सिक्रोरिया यांनी शेवटी सांगितलंय. या पत्रकार परिषदेस branch head sir Rahul Boddul, academic head medical Sunil Raut आणि अकॅडमिक हेड विष्णुकुमार महावरे उपस्थित होते.
वो भी उसने एंथे लिखा था और उसका रैंक 100 अराउंड था और उसको पूरा फ्री शिप मिला था एंड ऑल, एंथे स्कॉलरशिप मिला था एक अच्छा। लास्ट ईयर और भी बच्चों ने, काफ़ी बच्चों ने लिखा और जिन बच्चों ने बहुत अच्छा पाया था उनका रिजल्ट भी NITs और IITs they are into it, तो बहुत अच्छा रिजल्ट उनका बच्चों का आया हुआ है। तो it's a gateway to competitive examination. पहला ही, जैसे लास्ट ईयर करीब 12 लाख बच्चे आए थे, लास्ट ईयर 12 लाख बच्चों ने अपेयर किया था और 12 लाख स्टूडेंट्स एक बहुत बड़ा सैंपल साइज होता है जहाँ पे बच्चे को क्लास 8 में, क्लास 9 में, क्लास 10 में अपने पोटेंशियल को मेज़र करने का एक मौका मिलता है कि क्लास 8 में 12 लाख बच्चे अगर हम ओवरऑल देखेंगे तो करीब 3 लाख बच्चे जो होंगे वो क्लास 8 के बैठे होंगे, 3 लाख क्लास 9 के हैं, इस तरीके से होगा। तो 3 लाख बच्चों में बहुत जल्दी क्लास 8 में ही आपको अपनी स्टैंडिंग कि आप कहाँ स्टैंड करते हैं, क्लास 10th में आप कहाँ स्टैंड करते हैं, वो चीज़ आपको बहुत पहले ही पता चल जाती है।
सो प्रत्येक सेंटरमध्ये हा अँथे एक्झामिनेशन आपण आता करतोय, जे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही ठिकाणी होणार आहे.
ऑफलाईन एक्झामिनेशन 19 आणि 27 ऑक्टोबरला राहतो आणि 19 ते 27 पर्यंत ऑनलाईन एक्झामिनेशन ऑलमोस्ट 24 आवर्ससाठी प्रत्येक स्टुडंटला ही एक्झामिनेशन देता येईल. याचा फायदा असा राहणार आहे की याच्यामध्ये प्रत्येक स्टुडंटला कोचिंग इन्स्टिट्यूट जॉईन करावाच लागतो किंवा पॅरेंटचा असा आशा असतो प्रत्येक इन्स्टिट्यूटला कुठेतरी जॉईन करणं. सो या एक्झामिनेशन थ्रू मुलांना शिष्यवृत्ती भेटतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मुलांना प्रोत्साहन होतो नॅशनल एक्झामिनेशन्स कंडक्ट करण्यासाठी. आणि तिसरी महत्त्वाचं म्हणजे त्यांना एक ॲप्रिसिएशन भेटतो. आपण 5 विद्यार्थ्यांना फ्लोरिडा येथे नासाचं एक अमेरिकेमध्ये नासाच्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण ट्रेनिंगसाठी पाठवणार आहोत.